मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी आपल्या समोर येत आहे. सर्वात मोठी उलथापालथ राज्यात, सर्वात मोठे राजकारण, सगळ्यात मोठी राजकीय उलथापालथ, सर्वच्या सर्व 16 मंत्र्यांचे तडकाफडकी राजीनामे. मोदी शहांची काय नेमकी रणनीती मित्रांनो सविस्तर बघूया. देशाच्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच असं घडतंय, बहुमतावरती सत्ता असताना 16च्या 16 तब्बल सगळ्याच्या सगळ्या मंत्र्यांना द्यायला लावले राजीनामे. राज्यात उडाली मोठी खळबळ. भाजपात नेमकं चाललंय काय, तर सविस्तर अपडेट आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, संबंध देशामध्ये भारतीय जनता पार्टी ही सगळ्यात मोठी पार्टी म्हणून सगळीकडे मिरावते. महाराष्ट्रात मिरवते, गुजरातमध्ये मिरवते, उत्तर प्रदेशामध्ये मिरवते आणि सगळीकडे स्वबळावरती सत्ता आणण्यासाठी भाजपची धडपड प्रत्येक वर्षी प्रत्येक निवडणुकीला आपण पाहिलंय. याही वर्षी भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात, गुजरातमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये स्वबळावरती सत्ता आणायची होती. आता मात्र मित्रांनो त्याच्या उलट सगळंच राजकारण घडताना दिसू लागले. केंद्राचे आदेश यायचे, संपूर्ण राज्याचे कंट्रोल भारतीय जनता पार्टीचे केंद्रातील दोन नेते नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह, दोनच नेते राज्याचं सरकार चालवत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होतंय. आणि अशा प्रकारे या घडामोडीने राज्याच्या राजकारणातून आलेली ही सर्वात मोठी घडामोड म्हणजे तब्बल 16 मंत्र्यांनी एकाच मिनिटाला राज्यपालांची भेट घेऊन अखेर राजीनामे दिले. नेमकं काय महाराष्ट्रात घडतंय का, उत्तर प्रदेशमध्ये घडतंय का, MP मध्ये घडलंय, नेमकं घडलंय कुठं की गुजरातची महत्वाची अपडेट बघूया मित्रांनो सविस्तर नेमकी काय आहे बातमी. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आज रात्रीच राज्यपालांना भेटून सर्व 16 मंत्र्यांचे राजीनामे देत आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी सगळ्याच्या सगळ्या 16 मंत्र्यांचे राजीनामे देण्यात आले आहेत आणि केंद्रातून नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी सांगितल्यानंतर भाजपच्या गोटात मात्र सर्वात मोठी खळबळ आली. मुख्यमंत्री वगळता गुजरातमधील सगळ्याच्या सगळ्या नेत्यांनी राजीनामे दिले आहेत. ही या घडीची सर्वात मोठी घडामोड. महाराष्ट्रात देखील कधीही कोणत्याही क्षणी अशा प्रकारे घडू शकते का? मित्रांनो, आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.